साहेबांच्या शुभ हस्ते स्वागत होतंय. टाळ्या वाजवून आपण या स्वागताचं कौतुक करूया. यानंतर सन्मान्य महाराज साहेबांचं स्वागत करण्याची विनंती मी सन्मान्य अविनाश खर्शीकर आणि वैशालीताई कंसाळे, सन्मान्य अतुल बाबा भोसले यांचं कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम स्वागत होईल. नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं स्वागत सन्मान्य अविनाश कदम साहेब यांच्या शुभ हस्ते. यानंतर अतुल बाबा भोसले भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांचं कार्यक्रमामध्ये स्वागत होईल. यानंतर माजी आमदार सन्मान्य आनंदराव पाटील साहेब यांचं देखील स्वागत करण्याची विनंती आहे. सन्माननीय माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम दादा यांचं देखील कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत होत आहे.
अतुल बाबांनी ही जी जबाबदारी शिवेंद्र बाबांवर दिली त्यावेळेस शिवेंद्र बाबांनी आमची सगळ्यांची मीटिंग घेऊन सांगितलं, माझ्या दृष्टीनं अतिशय चांगला योगायोग आलाय, दिव्यांग बंधूंची सेवा करण्याची मला ही संधी मिळालेली आहे आणि यासाठी कुठलंही शासकीय अनुदान अथवा काहीही यात वापरलं जाणार नाही, हे सर्वस्वी मी स्वखर्चातनं करणार आहे. आणि हेच वाक्य झाल्यानंतर त्यांनी पुढचं सांगितलं की दिव्यांगांना पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे मोदीजींचा, तर पंच्याहत्तर सायकली आपल्याला द्यायच्या आहेत आणि त्याच्याबरोबरीनच तुम्ही आजच सगळं मागवा कुणाला काय पाहिजे ते, आणि ते साडेसातशे वस्तू झाल्या पाहिजेत. दिव्यांगांची लिस्ट काढा, शाळांशी कॉन्टॅक्ट करा आणि त्याप्रमाणे आज या ठिकाणी आठशे तीन वस्तूंचं वितरण केलं जात आहे. या गोष्टीची एक मी तुम्हाला निश्चित एक मजा म्हणून एक आठवण सांगतो. आम्ही सायकली ठरवल्या, सायकलीचे नमुने आणले, शिवेंद्रजींनी बघितले, त्यांना पसंत पडलेली सायकल घेतली, तरी सुद्धा त्यांची मनाची इच्छा काय पूर्ण होईना. त्यांनी दिव्यांग बंधूंना बोलवून घेतलं, संघटनेचे पदाधिकारी अध्यक्ष होते, या सगळ्यांना बोलवून घेतलं आणि ती सायकल आपल्या समर्थ मंदिरच्या चढावर चढली पाहिजे असं बघा, अशी बॅटरीची योजना पाहिजे, अशी यंत्रणा पाहिजे. मागं ज्या सायकली कुठं कुठं दिल्या गेल्यात त्याच्याबद्दलच्या तक्रारी त्यांना काही आल्या होत्या, मला तक्रार नको, फ्रेम जाड पाहिजे, सगळ्याचं नियोजन करून अतिशय उत्तम प्रकारची सायकल दिलेली आहे.
भारतीय जनता पार्टी दिव्यांग आघाडी आणि सर्वच भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्यातले प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आपले सर्वांचे मार्गदर्शक आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे मान्य मकरंद भाऊ देशपांडे, जिल्हाध्यक्ष मान्य अतुल बाबा भोसले, माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, माजी आमदार दिलीपराव येळगावकर, आपल्या भारतीय जनता पार्टी महिला अध्यक्षा सुरभिताई, त्याचबरोबर प्रदेशच्या उपाध्यक्षा चित्रलेखाताई, सुवर्णाताई, त्याचबरोबर सर्वच आपले लोकसभेचे संघटक मान्य सुनील तात्या काटकर, अविनाश कदम, विक्रमजी पावसकर, आपले राज्याचे सदस्य, त्याचबरोबर सगळेच आता स्टेजवरचे आमच्या इंदलकरताई, दत्तानाना पवार, आपले दिव्यांग आघाडीचे पदाधिकारी सर्व आणि उपस्थित माझ्या सर्व बंधू भगिनी आणि माझ्या सर्व तरुण मित्रांनो, आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सूचनांप्रमाणे, मार्गदर्शनाप्रमाणे आणि जो कार्यक्रम मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीनं देशभरामध्ये ठरवला होता, साजरा केला, आज त्याच कार्यक्रमाचा एक भाग, त्यांच्या वाढदिवसाचा एक सेवा पंधरवडा जो होता त्याचाच एक भाग म्हणून आज आपण दिव्यांग बंधू भगिनींना हे साहित्य आपण या ठिकाणी वाटप करतोय.
ए यार, कशाला मागे ठेवले बसायला पत्रकारांना? हे तुम्ही दहा वेळा इकडे ते एका बाजूने घ्या ना. ए, जाऊ दे, इकडे इकडे बस.
सायकल असतील, बॅटरी ऑपरेटेड व्हीलचेअर असतील आणि इतर जे काही साहित्य आहे ते साहित्य आज आपण या सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून करतोय. थोडं सेवा पंधरवडा जो आहे तो म्हणजे होऊन गेला, आपल्याला साहित्य वाटप करायला थोडा उशीर झाला, पण काही साहित्य तयार करण्यामध्ये वगैरे थोडा विलंब लागत होता, सायकल असेंबल करण्यामध्ये थोडा विलंब लागत होता, त्यामुळं आपल्याला हा कार्यक्रम जो आहे तो त्या सेवा पंधरवड्यामध्ये घेता आला नाही, पण आज तो कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. आज म्हणजे हा कार्यक्रम करत असताना आम्हाला सर्वांना मनापासून समाधान आहे की आम्ही समाजामध्ये काम करत असताना, आपले लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपल्या काहीतरी उपयोगी आम्ही पडू शकलो, काहीतरी मदतीचा हात, फुल ना फुलाची पाकळी आपल्याला सर्वांना आम्हाला देता आली. आणि जे काही आपलं म्हणजे आता पुढचं कामकाज असेल, आपला व्यवसाय असेल, हे करण्यामध्ये आपल्याला सुद्धा जे काही सुकर करता येईल तो करण्याचा प्रयत्न आमचा राहिलाय. काही माझ्या दिव्यांग बांधवांनी आज आपण सायकल वाटप करतो इलेक्ट्रॉनिक, काहींनी थोड्या सूचना मला मेसेजवर केल्या केल्या होत्या की बाबा सायकल फार लांबपर्यंत आम्हाला नेता येत नाही, कारण आता नोकऱ्या, व्यवसाय या सगळ्या गोष्टी करायला लागतात, बाजार वगैरे, मंडईत जाणं वगैरे या सगळ्या गोष्टी करायला लागतात. तेव्हा काहींनी सूचना केल्या होत्या की आम्हाला ज्या आहेत त्या स्कूटर आपण हे कराव्यात, पण काळजी करू नका, आज तरी आम्ही देऊ शकलेलो नाही, पण पुढच्या ह्याच्यामध्ये आम्ही ते सुद्धा आपल्या दिव्यांग बांधवांसाठी ज्या आपल्या स्कूटर आहेत त्या सुद्धा आम्ही उपलब्ध करू, हे या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि सांगायचं एवढंच आहे की हे सगळं जे आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे राज्याचे अध्यक्ष चव्हाण साहेब, रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सर्व कार्यक्रम करतोय. आणि याच्यामध्ये एकच सांगेन की याच्यामध्ये शासकीय कुठलीही मदत आपण घेतलेली नाही, कारण बऱ्याच वेळेला वाटतं की शासकीय मदत आहे, पण शासकीय मदत आपण न घेता आज भारतीय जनता पार्टी आणि आपल्या सातारा शहर असेल, सातारा तालुका असेल, तिथल्या सर्वांनी मिळून आणि नक्कीच आपला मुलगा म्हणून आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं जी काही क्षमता, जी काही ताकद, जी काही कुवत माझ्यामध्ये आहे त्या माध्यमातून आपण हा सर्व जो काही आहे तो साहित्याचा वाटप करतोय. आणि पुढे सुद्धा आम्ही अशाच पद्धतीनं मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम करत राहू. आपले सर्वांचे आशीर्वाद या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोदीजींना मिळावेत, त्यांचं आयुष्य जे अजून वाढावं, आपल्या देशाला त्यांचं पंतप्रधानपदी असणारं जे काही नेतृत्व आहे ते देशाला कायम राहावं, ही मला वाटते आशीर्वाद रूपी सदिच्छा शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं पंतप्रधान मोदीजींना आपण देऊया. आपल्या मुख्यमंत्र्यांना पण आपण सर्वांनी आशीर्वाद देऊया की आज त्यांनी सुद्धा आपल्यासाठी देवेंद्रजींनी अनेक योजना काढल्या, अनेक योजना राबवल्या, अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या मदत मदती आपल्यापर्यंत थेट आता पोचायला लागल्यात आणि त्यातनंच आज पक्ष म्हणून आम्ही हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी करतोय. पण आपली सर्वांचा आशीर्वाद देवेंद्रजींवर पण राहावा आणि त्यांचं पण नेतृत्व आज ज्या पद्धतीनं, ज्या कर्तबगारीनं महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचं काम देवेंद्रजी करतात, ज्या ताकदीनं महाराष्ट्राची प्रगती आज चालू आहे, ही नक्कीच देवेंद्रजींचं पण नेतृत्व आपल्या राज्याला कायम राहावं हा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या माध्यमातून द्यावा. जास्त वेळ घेणार नाही, कारण पुढं पण आम्हाला सर्वांना कार्यक्रम आहेत. तर सर्व माझ्या दिव्यांग बंधू भगिनींचं मनापासून आभार मानतो. आपण सगळेजण आला, आमच्या कार्यक्रमाला आपण उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आपला प्रतिसाद नसता तर हा कार्यक्रम आमचा यशस्वी झाला नसता, पण आपण तो प्रतिसाद आम्हाला दिला. आमची भारतीय जनता पार्टीची दिव्यांग विकास आघाडी आहे, त्यांच्या पण पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. त्यांनी सुद्धा नियोजनामध्ये आणि सगळं जे काही म्हणजे आमचा एक.
मुकबधीर विद्यालय सैदापूर, डॉक्टर दशी एरम अपंग, त्याचप्रमाणे सक्षम संस्था यांना एकशे तेरा अंधकाठीचं वितरण या शिबिराच्या निमित्ताने मान्यवरांच्या शुभ हस्ते होईल. आणि साहस मतिमंद शाळा याच्या प्रतिनिधींना देखील विनंती आहे. साहित्याचं वितरण केल्यानंतर मनमंदिर मतिमंद मुलांची कार्यशाळा, समता शिक्षण प्रसारक मंडळ मुकबधीर विद्यालय, डॉक्टर दशी एरम अपंग सहाय्यक संस्था मुकबधीर विद्यालय सैदापूर, सक्षम संस्था आणि साहस मतिमंद वितरण प्रमुख अतिथी मान्यवरांच्या शुभ हस्ते समारंभपूर्वक सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं करण्यात येते. सन्माननीय अविनाश कदम साहेब यांनी केलेल्या सूचनेनुसार सर्व लाभार्थ्यांनी कृपया शांततेत शिस्तीत आपल्या साहित्याचा स्वीकार करायचा आहे. स्टेजच्या डाव्या बाजूला या सर्व लाभार्थ्यांना साहित्य देण्याची व्यवस्था केलेली आहे.